शताब्दी चषक क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील उदयोन्मुख खेळाडूंना मुंबई क्रिकेट असोसिएशनने एक मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. खेळाडूंनी चांगली कामगिरी करून संधीचे सोने करावे. याच स्पर्धेतून उद्याचे मुंबई आणि भारतासाठी खेळणारे क्रिकेटर तयार होतील, असा विश्वास मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव दिपक पाटील यांनी व्यक्त केला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने स्पोर्टिंग क्लब कमिटीतर्फे 14 वर्षाखालील तिसऱ्या शताब्दी चषक 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ सेंट्रल मैदान येथे संपन्न झाला. यावेळी दिपक पाटील प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी मुंबई रणजीपटू मोहित अवस्थी, एमसीए सदस्य सुरेंद्र हरमळकर, सिलेक्टर सुनील राऊत, अरविंद कदम, उन्मेष खानविलकर, विघ्नेश कदम, मौलिक जितेंद्र तामोरे यांच्यासह स्पोर्टिंग क्लब कमिटीचे पदाधिकारी, अध्यक्ष विलास जोशी, सचिव विकास रेपाळे, खजिनदार जितेंद्र मेहता, उपसचिव श्रावण तावडे, उपसचिव सतीश नाचणे, सभासद किरण साळगावकर, अतुल फणसे, प्रशांत गावंड, मनोज यादव उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते खेळपट्टीचं पूजन आणि नाणे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खेळपट्टीचं पूजन आणि नाणेफेक करून स्पर्धेचा प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांचा स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव दिपक पाटील यांनी स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडून आलेल्या नूतन कार्यकारिणीचं अभिनंदन केलंय. 14 वर्षाखालील निवड चाचणी स्पर्धा ही पूर्वी मुंबईत दोन ठिकाणी व्हायची. मुंबई क्रिकेट असोसिएशनने शताब्दी चषक क्रिकेट स्पर्धेस मान्यता देऊन ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ दिलं आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनने ठाणे जिल्ह्याकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. मुंबईनंतर आमचे लक्ष ठाणे हेच आहे. आज स्पर्धेच्या निमित्ताने सिलेक्टरसुद्धा येथे उपस्थित आहेत. ठाण्याने यापूर्वीही चांगले क्रिकेटर दिले आहेत आणि यापुढे या स्पर्धेच्या माध्यमातून मिळतील, असा विश्वास दिपक पाटील यांनी व्यक्त केला आहे.
It's really a great initiative by MCA and Vikas Dada, जो इनने ये टूर्नामेंट कंडक्ट किया है, because it is a one of the opportunity to under 14 guys to play and perform and showcase their talent. So it is a really a great tournament and great, great atmosphere here. So I really appreciate all the committee members of this tournament and MCA Association to conduct this tournament. So good luck to each and every under 14 players to perform well.
अतिशय चांगली कल्पना स्पोर्टिंग क्लब कमिटी ठाणे यातच नवीन म्हणजे निवडून आलेले आहेत आणि सर्व धडाडीचे कार्यकर्ते विकास रेपाळे आणि बाकी सर्व त्याचे सिनियर्स मेंबर आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन याच्या आधी CPCC म्हणजे चंद्रकांत पंडित क्रिकेट ती एक टुर्नामेंट चालवते आणि वरळी CC आणि त्याच धर्तीवर ती सिलेक्शन ट्रायल टुर्नामेंट अंडर 14साठी असायची, पण ती त्या भागासाठी रेस्ट्रिक्टेड असायची. तर ह्या ठाणे जिल्ह्यातील या भागाकरता इथल्या क्लबसाठी किंवा इथल्या प्लेयरसाठी ही टुर्नामेंट चालू झालेली आहे. ही या सर्व तरुण खेळाडूंसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि अतिशय उत्तम संकल्पना आणि ही टुर्नामेंट आम्हाला खात्री आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनला की चांगल्या प्रकारे होणार आणि भविष्यामध्ये यातूनच आपल्या मुंबईसाठी, पर्यायाने भारतासाठी यातून खेळाडू निर्माण होतील, आम्हाला खात्री आहे.
मी प्रथमतः मुंबई क्रिकेट असोसिएशनचे मनापासून आभार व्यक्त करतो की ही शताब्दी चषक अंडर 14 टुर्नामेंट आम्हाला करण्याची संधी उपलब्ध करून दिली. ह्या ग्राउंडचा नक्कीच कायापालट हा मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल, आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच होईल. परंतु हा ठाण्यातील क्रिकेटर्सना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याकरता हा एक प्रयत्न आहे. मला वाटतं याच्यातून आदरणीय दिपक पाटील सरांनी सांगितलं की कधीच मुंबई क्रिकेट असोसिएशनचं ठाण्याकडे दुर्लक्ष नाही, हेच आमच्यासाठी सगळ्यात या टुर्नामेंटचं फलित असेल. जास्तीत जास्त MCAने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्ही देखील चांगल्यात चांगल्या टुर्नामेंट या ठाणे शहरात करू. मग सेंट्रल मैदान असेल किंवा दादोजी कोंडदेव असेल, या ठिकाणी अतिशय चांगल्या क्रिकेट तयार होईल, चांगले क्रिकेटर्स तयार होतील, या दृष्टीने आम्ही नक्कीच प्रयत्न करू.